जवळजवळ सात वर्षं झाले इथे येऊन. मुलाचा किंवा सुनेचा कधी फोन आला नाही की भेटायला आले नाही. हळूहळू आई इथे आहे याचा कदाचित त्याला विसर पडला असेल. मी आई कशी विसरू शकेन? मीच अधेमधे फोन करायचे. पुन्हा मनाला एक दिलासा द्यायचा की निदान माझा मुलगा माझा फोन तरी स्वीकारतो. काहींचे तर तसेही नशीब नाही. कुणाचा येत नाही, हे कुणाला करत नाहीत. एक वेदना त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. आपलं कुणी असून नसल्याची. घरी असताना सून सारखी म्हणायची, तुझी आई म्हातारी आहे, त्यात अस्थमा, सारखी खोकत असते, कफ वाढतो, थुंकीतून जंतू सगळीकडे पसरतात, त्यामुळे विविध संसर्गजन्य आजार घरातील लोकांना होतात. माझी मुलं लहान आहेत, त्यांच्या बाबतीत मी कुठलीही रिस्क घ्यायला तयार नाही. तू तुझ्या आईला वृद्धाश्रममध्ये ठेव, हे तिचे रोजचे पालुपद. म्हातारी म्हणजे किती हो? जेमतेम एकोणसाठ वय माझे. नुकतेच तर रिटायरमेंट झाले होते. अजूनही मन ऑफिसमध्ये अधूनमधून चक्कर मारून येते. त्यात शिक्षिका. आठवणी ताज्याच आहेत आणि ही म्हणते म्हातारी झाली. अस्थमाचा थोडा त्रास होतो, त्यानेच जरा पोखरले हो, बाकी तंदुरुस्त आहे. खरं तर हे राहते घर माझ्या नवऱ्याने बांधले होते. आम्हा दोघांच्या पैशानी, दोघांच्या नावावर. त्यांना पॅरालिसिसचे निमित्त झाले, दोनच महिन्यात होत्याचे नव्हते झाले. वय जेमतेम चौसष्ट वर्षे. सून सारखी म्हणायची, आई, बाबा बघा कसे पॅरालिसिसच्या अटॅकने निमित्त होऊन गेले. तुम्ही ह्या अशा अस्थमा पेशंट, काय भरोसा जीवाचा. तसेही नवरा गेल्यावर त्याच्या मागे बायका लवकरच जातात, किती उदाहरणं आहेत. वेळीच हे घर ह्यांच्या आणि माझ्या नावावर करा, नाहीतर फार त्रास होतो नंतर. माझ्या एका मैत्रिणीचे असेच झाले. सासरे गेले, पाठोपाठ सासूबाई, नॉमिनी कुणीच नव्हते. खूप त्रास झाला मग मनीषाताईंनी ठरवले, काही झाले तरी माझ्या जवळची दमडीसुद्धा यांना द्यायची नाही आणि घर यांच्या नावावर करायचे नाही. जोवर मी जिवंत आहे तोवर सगळ्या प्रॉपर्टीवर माझाच हक्क असणार आहे. माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या कष्टाची कमाई ती. त्यात सून ही अशी, मुलगा तिच्या शब्दाबाहेर नाही. खरं तर आई म्हणून मीच आंधळं प्रेम केलं. आता आताशी खूपच त्रास व्हायला लागला. रोजचाच त्रास. खूप मेडिसिन खाऊन झाल्या, कशाचाही उपयोग नाही. तो खोकला काही कमी होत नव्हता. सुनेची रोजचीच कटकट, तुम्ही असंच केलं, तसंच केलं, खोकताना तोंडावर हातच ठेवत नाही, किती जोरात शिंकता. आता त्यांनाही या सगळ्याचा कंटाळा आला. शेवटी मनीषाताई मुलाला म्हणाल्या, बाबा रे, थोडे दिवस हवापालट म्हणून एखाद्या चांगल्या निसर्गरम्य ठिकाण असलेल्या वृद्धाश्रमात नेऊन दे. दोन पैसे जास्त पडले तरी चालतील. माझी मी सक्षम आहे पैसे भरायला.
माझे पूर्ण आणि यांचे अर्धे इतके पेन्शन मिळते की मजून एक दोन गरजू लोकांना सुद्धा मदत करू शकते. तुझ्यावर माझा भार कधीच नव्हता आणि नसणार. दुसरी गोष्ट, तुझी बायको सारखी मागे लागली, घर आमच्या नावावर करा. काही झाले तरी हे घर मी तुमच्या नावावर आताच करणार नाही. वेळ येईल तेव्हा बघू. मी मृत्युपत्र करून ठेवेन, काळजी करू नको. तेवढ्यात डोळ्यासमोर नाना पाटेकरांचा सिनेमा भरभर सरकून गेला. स्वतःच्या मर्जीने हवापालट म्हणून आज दुपारी आश्रमात जाण्याची तयारी चालू केली. नातू हळूच जवळ येऊन म्हणाला, आजी तू कुठे चालली? कधी येणार परत? आजी लवकर परत ये. मला नाही करमत तुझ्याशिवाय. तू गेल्यावर गोष्ट कोण सांगणार? आवडीचे खायला कोण करून देणार? लवकरच येणार बाळा. तुझ्याशिवाय मला सुद्धा करमणार नाही. तो आजीला घट्ट मिठी मारून रडू लागला. आजी नको जाऊ ना गं. तो मिठीचा विळखा सोडवताना खूप त्रास होता. कारण दुधापेक्षा साईला जपणारे आम्ही आजी आजोबा. मुलाने गाडी काढली. शेवटचे घराचे शेवटचे दर्शन घेत हळूहळू पावले टाकत मनीषाताई बाहेर पडल्या. पुन्हा वळून उंबरठ्याला नमस्कार केला. निघाल्या. एक निश्चय उराशी बाळगूनच, आता पुन्हा येणे नाही, काही झाले तरी. अधूनमधून त्याच मुलाला फोन करायच्या. सात वर्षात त्याचा कधीच फोन आला नाही. कधीतरी सून बोलायची. म्हणायची, काळजी घ्या, ते खोकणे थांबले की सांगा, आम्ही येऊ भेटायला. घ्यायला येऊ हा शब्द कधी पण चुकून काढला नाही. त्यांचा खोकला पूर्ण बरा झाला. त्यांनीसुद्धा कधीच सांगितले नाही. खरं तर मनातून खूप राग यायचा, पण संयमाने घेत होत्या. आपलेच दात आपलेच ओठ. निसर्गाच्या सानिध्यात समवयस्क लोकांच्या संगतीने आणि देवधर्म, पोथ्या पुराण वाचणे वेळ खूप चांगला जात होता. त्यात त्यांना झाडांची हौस. त्यामुळे आश्रमाशेजारीच बरीच मोकळी जागा होती. तिथे जमेल तसे सकाळी संध्याकाळी काम करून छान जागा तयार केली. स्वच्छ, निरोगी हवा, त्यात निसर्गाच्या कुशीत. हळूहळू तब्येतीत सुधार झाला. आता तर खोकलासुद्धा येत नव्हता. आश्रमातील लोकांना त्यांनी विनंती केली, मी पैसे देते, तुम्ही मला फुलझाडे आणि काही बियाणे आणून द्या. मला फुलबाग आणि भाज्या लावायच्या आहेत. अजून खूप एक खूप मोकळी जागा आहे. त्यामुळे आपला जो भाजीचा, फळाच्या सालीचा कचरा होतो त्यापासून मी कंपोस्ट खत बनवणार आहे. अर्थात त्या खतावर आपली ही बाग फुलणार आहे. त्यांच्या म्हणण्याला नकार द्यायचे काही कारणच नव्हते, कारण त्या हे सगळं स्वखर्चाने करणार होत्या. जागेचा प्रश्नच नव्हता. हळूहळू आश्रमातील प्रत्येकजण या उपक्रमात सहभागी होत होता. खूप सुंदर बाग फुलली. आता देवाला फुलं, बागेतली भाजी हे सगळे बघून सगळेच खूप आनंदात होते. अचानक फोनची रिंग वाजली. अनोळखी नंबर बघून मनीषाताई उचलू की नको अशा संभ्रमात होत्या. बागेत काम करत असल्यामुळे मातीने हात माखले होते. बघू परत वाजला तर, असे बोलून पुन्हा कामाला लागल्या.
परत फोन वाजला. फोन उचलला. हॅलो आई. थोड्या दचकल्या, कारण फोन सावी म्हणजे त्यांच्या सुनेचा होता. अचानक सुनेचा फोन आला. आई, मी सावी. बोल अगं, तुझा आवाज विसरले नाही मी, विसरणार पण नाही. आज अचानक कसा काय फोन केला? आई, प्रभाकर. काय झालं प्रभाकरला? हमसून हमसून रडायला लागली. सावी, अगं बोल काहीतरी, जीव टांगणीला लावू नकोस. आई, प्रभाकरला कोरोना झाला. काय म्हणालीस? हो आई, तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे. कालच ॲडमिट केले. आई, खूप भीती वाटते हो, खूप एकटे एकटे वाटते. सावी, चिंता करू नको, लवकरच प्रभाकर तुझ्याजवळ असेल. आई, थोडे दिवस तुम्हाला यायला जमेल का? माझे आई बाबा, भाऊ वहिनी आणि दोन भाचे सगळेच पॉझिटिव्ह आहे. कोणीच येऊ शकत नाही मदतीला. मला एकटीला काहीच सुचत नाही. मुलं पण लहान आहेत. आई, रात्रभर डोळ्याला डोळा डोळा लागला नाही हो. मनात म्हणाल्या, तरीच माझी आठवण झाली. सावरलं स्वतःला. ठीक आहे, उद्या येते मी. मी वाट पाहते. मनात आले बोलावे, वाट नको पाहू, येते मी, निश्चिंत राहा. शब्द ओठात विरले. दुसऱ्या दिवशी सकाळी ओला बुक करून घरी आल्या. घराचा पार उकिरडा झाला होता. पण ही वेळ काही बोलायची नव्हती. तसेही त्यांना इथे आता राहायचे नव्हतेच. फक्त प्रभाकर सुखरूप घरी येईपर्यंत राहायचे होते. त्यांची जीवाभावाची माणसं आश्रमात वाट पाहत होती. येताना प्रत्येकजण सांगून गेला, मनीषाताई लवकर या, आमच्यासारखीच ही बाग पण तुमची वाट पाहत असणार. आता तेच त्या त्यांचे हक्काचे घर होते. सुनेला विचारले, काय गं, प्रभाकरच्या डब्याचे काय? तिथे जेवण मिळते, आपल्या घरून दिले तर चालते का? हो आई. मग एक काम कर, रोज त्याला घरून डबा नेऊन दे, मी देईन करून. घरचं खाऊन लवकर बरा होईल. हो आई. सावीने डबा काउंटरवर नेऊन दिला. घरी आली. प्रभाकरने एक घास खाल्ला. लगेच मोबाईल उचलला. सावीला फोन केला. सावी, आई कुठे आहे? का? सांग ना, आई कुठे आहे? पण का? सावी, आजच्या जेवणाला आईच्या हाताची चव आहे. कुठून मागवला डबा? अरे घरून आणला. आई कुठे आहे? प्रभाकर, बरोबर ओळखले तू. ते जेवण आईंनी बनवले. काय? आईला कसे कळले? कधी आली? त्याचे नाना प्रश्न. आईंना मी इकडे बोलावून घेतले. काय? कशी आहे ती? बरी आहे. घास घेत त्याला आठवले, आपण सात वर्षात स्वतःहून कधीच आईला फोन केला नाही. कारणही तसेच होते. रोजची बायकोची कटकट. कारण सुरुवातीला एक दोन वेळा केला तर त्यावरून पण भांडणं व्हायची. कंटाळा आला होता त्या भांडणाचा. आज मात्र मला बरे वाटत नाही तर आई कशाचाही विचार न करता सरळ निघून आली. माझी मुलं आणि बायको पॉझिटिव्ह असेल तर मलासुद्धा त्यांच्यापासून संसर्ग होऊ शकतो हा विचारसुद्धा त्या माऊलीने केला नसेल. माझ्या बायकोने तिचा खोकला, तिचा तो अस्थमा, तिच्यामुळे माझ्या मुलांना संसर्ग होणार याचे भांडवल करून त्या बिचारीला घर सोडायला भाग पडले.
फोन करावा तरी तिची कटकट असायची. त्यामुळे तो सुद्धा टाळत गेलो. शी, लाज वाटते माझीच मला. म्हणतात बायकोपुढे माणूस हतबल होतो. अगदी खरंय, मी हतबलच झालो होतो. आईला जर वृद्धाश्रमात नेऊन सोडले नाही तर ती माहेरी निघून जायची धमकी द्यायची. शेवटी आईने स्वतःहून हा निर्णय घेतला. माझी दोन छोटी छोटी मुलं, त्यांचा विचार करून मी सुद्धा त्यात सामील झालो. चुकीचे निर्णय घेतले. आता आपण घरी गेलो की आईला कुठेच जाऊ द्यायचे नाही. बायकोला निक्षून सांगायचं, तुला जे करायचं ते कर. आता आई इथेच राहणार, तिच्या घरात, तिच्या मुला नातवासोबत. जेवताना त्याला जोरात ठसका लागला. इकडे आई अशी साद घातली. इकडे मनीषाताईंना ठसका लागला. प्रभाकर अशी साद घातली. सात दिवसाने त्याला सुट्टी झाली. आरती ओवाळून त्याचे स्वागत केले. सात वर्षांनी आईला बघून त्याचे अश्रू अनावर झाले. कसेबसे स्वतःला सावरले. आईची सुद्धा अवस्था तशीच होती. पण त्यांनी ठरवले, आता या मोहात गुंतून पडायचे नाही. आपला मार्ग वेगळा आहे. चौदा दिवस झाले. प्रभाकरचा क्वारंटाईनचा पिरियड संपला. मनीषाताई म्हणाल्या, प्रभाकर, आज मी जाईन म्हणते. नाही आई, तू मला आता तुझ्या नातवंडांना सोडून कुठेही जायचं नाही. प्रभाकर, त्याला आता खूप उशीर झाला रे बाळा. ही घराची कागदपत्र. हे घर मी तुझ्या नावाने केले. मला इथे यायचेच नाही तर घराचे काय करू? हो, पण पैसे मी माझ्या नातवंडांच्या नावावर फिक्स केले. माझ्या गरजेपुरते ठेवलेत. आई प्लीज, तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाही आहेस. शपथ आहे तुला माझी. प्रभाकर, आता साक्षात देव जरी समोर आला आणि त्याने सांगितले मनीषा राहा इथेच, तरीही ते शक्य नाही. माझा मार्ग वेगळा आहे. माझ्या मनाला आनंद देणारा आहे. स्वतःसाठी जगण्याचा आहे. अजून एक, निसर्गाच्या सानिध्यात समवयस्क लोकात राहून माझे सगळे आजार दूर पळाले. खोकला, अस्थमा साऱ्यांनी बाय बाय केला. सावी, तुझ्या इच्छेनुसार घराचे कागदपत्र प्रभाकरच्या नावे केली. तुझ्या मैत्रिणीला झाला तसा त्रास होणार नाही. आई प्लीज, असे आम्हाला सोडून जाऊ नका. आई माफ करा आम्हाला. सावी, खरं तर मी तुला धन्यवाद देते. अगं तू माझ्या डोक्यात हे खूळ भरवले नसते तर कदाचित हा निर्णय मी कधीच घेऊ शकले नसते. रडत कुढत इथेच राहिले असते. आज माझ्या जगण्याला एक दिशा मिळाली. पुन्हा या मोहपाशात मला अडकवण्याचा प्रयत्न करू नको. काय सांगावे, इथे आल्यावर पुन्हा मला तसा काही त्रास झाला तर? पुढचे त्यांच्याने बोलवत नव्हते. दारात गाडीचा हॉर्न वाजला. ओल्या दारात उभी होती. पहिल्यांदा पाणावलेल्या डोळ्यांनी घर सोडताना बाहेर पडलेल्या मनीषाताई आज दुसऱ्यांदा आत्मविश्वासाने आपले पावले टाकत गाडीत बसल्या. मी करेन फोन वेळ मिळेल तसा. तुम्ही त्रास करून घेऊ नका. गाडीची काच खाली करून हात हलवत राहिल्या. प्रभाकर आईविना नसलेल्या असलेल्या घराचे कागद हातात घेऊन अश्रू ढाळत स्तब्ध उभा होता.
ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.